gudhipadwa चा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा मनातली आढी. गेल साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी लोभ वाढवा वाढवा. gudhipadwa चा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा. gudhipadwa चा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा. येरा बरी लोभ वाढवा वाढवा. gudhipadwa चा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन सोडा.
नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना आणि तुमच्या सर्वांच्या परिवारास सर्वांना gudhipadwa च्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, छानपैकी आज पुरणपोळी बनवलेली आहे घरामध्ये, त्याचबरोबर आनंदी वातावरण आहे. आज gudhipadwa म्हणजे आपणा सर्वांसाठी नवीन वर्ष आपणा सर्वांचं आहे. अ, गुढीची उभारणा केलेली आहे आणि अ, आपणा सर्वांना पुन्हा एकदा gudhipadwa च्या हार्दिक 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 शुभेच्छा. जय Maharashtra.
मग चला तर मंडळी, पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. आता घेऊया पुरणपोळीचा आस्वाद, तुम्हीही घ्या आणि पुन्हा एकदा gudhipadwa च्या खूप खूप शुभेच्छा. बाय.